महाराष्ट्रातील सर्वात सुंदर दहा घाट. मित्रांनो, महाराष्ट्र हे राज्य भारतातील प्रमुख राज्यापैकी एक आहे. महाराष्ट्रात खोल दर्या, भव्य पर्वत व धोकादायक वळणातून जाणारे निसर्गरम्य रस्ते म्हणजेच घाट आहे. या घाटातून प्रवास करत असताना निसर्गाचे चित्तथरारक दृश्य अनुभवता येते. आज आपण या व्हिडिओमधून महाराष्ट्रातील सर्वात सुंदर दहा घाटांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आकर्षक घाट कोणते आहे हे जाणून घ्यायचे असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा.
करुल घाट महाराष्ट्रातील सर्वात सुंदर घाटापैकी करुल घाट याचा दहावा क्रमांक लागतो. करुल घाट हा कोल्हापूर आणि कणकवलीला जोडणाऱ्या महामार्गावर आहे, जो एकूण अकरा किलोमीटरपर्यंत पसरलेला आहे. करुल आणि धुई फावडा या दुहेरी घाटाचा हा एक भाग आहे. या घाटातील निसर्गरम्य वातावरण पाहून मन अगदी थक्क होऊन जाईल. करुल घाट हा खालून वरपर्यंत चढणे किंवा नेव्हिगेट करणे अत्यंत कठीण आहे.
त्याचबरोबर गगनगड किल्ल्यावरूनही हा घाट नजरेत पडतो. तेथून ते जुळे घाट दिसतात.
नंबर नऊ, कशेडी घाट. कशेडी घाट हा सुंदर आणि आकर्षक असला तरी तितकाच अपघाती सुद्धा आहे. या घाटात वाहनांची नेहमीच गर्दी पाहायला मिळते. कशेडी घाटात रस्ता वळणाचा असल्याने या घाटात नेहमीच अपघात होत असतात, त्यामुळे या घाटातून प्रवास सावधगिरीने करावा. कशेडी घाट रस्ता हा मुंबई गोवा महामार्गावर आहे. हा घाट हा महाराष्ट्राच्या रत्नागिरी या जिल्ह्यात येतो. कशेडी घाट हा साधारणतः वीस किलोमीटर इतक्या लांबीचा आहे.
नंबर आठ, कुंभार्ली घाट. कुंभार्ली घाट हा महाराष्ट्रातील सर्वात सुंदर घाटांपैकी आठव्या क्रमांकावर येतो. सह्याद्रीकडून चिपळूणकडे जाताना हा सह्याद्री घाट लागतो. कुंभार्ली हा घाट महाराष्ट्रातील रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये येतो. सह्याद्रीच्या रांगेत हा कुंभार्ली घाट लागतो. कुंभार्ली घाट हा महाराष्ट्रातील रत्नागिरी या जिल्ह्यात येतो. कुंभार्ली घाट बारा ते चौदा किलोमीटर इतका अंतरावर पसरलेला आहे. या घाटाची उंची साधारणतः एकवीसशे फूट इतकी आहे. कुंभार्ली घाटातून प्रवास करत असताना आपल्याला डोंगर व अस्पष्ट धुक्याचे दृश्य दिसून येते. पावसाळ्यात तर या घाटाचे सौंदर्य आणखीनच खुलून दिसून येते.
नंबर सात, kasaraghat. महाराष्ट्रातील सर्वात सुंदर घाटापैकी kasaraghat हा सातव्या क्रमांकावर येतो. मुंबई ते नाशिक जात असताना हा kasaraghat पाहायला मिळतो. कसारा घाटाला स्थळ घाट असे देखील म्हटले जाते. कसारा घाटाची उंची ही तब्बल दोन हजार फूट इतकी आहे. हा घाट महाराष्ट्राच्या मुंबई नाशिक महा-, महामार्गावर आहे. kasaraghat गाडी थांबवणे अगदी धोक्याचे असते, कारण या घाटात गाड्यांची खूप गर्दी असते. पावसाळ्यात या घाटातील निसर्गसंपन्न वातावरण अगदी पाहण्यासारखे असते, त्यामुळे या ठिकाणी पर्यटक मोठी गर्दी करतात.
नंबर सहा, माळशेज घाट. माळशेज घाट म्हटले की पावसाळा ऋतू आठवतो. या घाटात पावसाळ्यामध्ये धुक्यांची शाल, भन्नाट रानवारा, फेसाळणारे धबधबे आणि निसर्ग अगदी जवळून अनुभवता येते. उंच उंच डोंगर व त्यावरून कोसळणारे पांढरे शुभ्र धबधबे ही माळशेज घाटातील प्रमुख आकर्षणे आहेत. कल्याण अहमदनगर या महामार्गावर असणारा माळशेज घाट हा खरोखरच एक पावसाळी पर्यटन स्थळ आहे. माळशेज घाट हा महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यात येतो. पुणे शहरापासून हा घाट साधारणतः एकशे तीस किलोमीटर अंतरावर येतो. मित्रांनो, उर्वरित पाच घाटांची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
तोपर्यंत बघत राहा Ultimate Talks Marathi. उघडा डोळे, पहा नीट.